उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही सध्या परदेशात आहेत. परदेशात जाण्याआधी दोघांनी एकमेकांना टाळी दिल्याची चर्चा रंगली. एकमेकांसोबत येण्याचे संकेत त्यांच्या बोलण्यातून आले. आमची भांडणं किरकोळ आहेत, त्यापेक्षा मराठी माणूस आणि महाराष्ट्र मोठा आहे असं म्हणत ठाकरे यांनी एकत्र येण्याचे संकेत दिले. इकडे चर्चा सुरू असताना दोघे परदेशात आहेत. मात्र राजकीय जाणकार आणि नेते असं म्हणतात की ठाकरेंच्या एकत्रीकरणावरच शंका आहे. त्यावरच शरद पवारांना विचारलं असता ते काय म्हणाले ऐका.
त्यांचा कौटुंबिक प्रश्न, त्याची माहिती मला नाही, मी काही त्यांच्याशी बोललो नाही आणि त्याच्या कसं मी भाष्य करतो.
साहेब, गेल्या 15 दिवसामध्ये एकंदरीत आपण बघतोय की पवार कुटुंबियांचं मनोमिलन म्हणजे एकोपा वाढताना पाहता आपण बघतोय आणि बारामतीकरांना मी तीच पाहिजे.
दादांच्या तुमच्या भेटी वाढली, भेटी वाढली. जनतेच्या कामासाठी एकत्र यावं. आता हाच तुम्ही जो प्रश्न करता उसाच्या संबंधीचा, उत्पादन वाढीचा, त्याचा आम्ही वर्षभर काम करतोय. आता आम्ही काम करून नुसतं उपयोग नाही, शेवटी सरकार आलं पाहिजे आणि मग सरकारमध्ये सरकार प्रतिनिधींशी बोलणं त्याच्यात काही चुकीची गोष्ट नाही.
तर अशा प्रकारे ठाकरेंच्या बोलण्यास शरद पवारांनी नकार दिला, तर दुसरीकडे शरद पवार आणि ajit pawar यांची जय पवार यांच्या साखरपुड्यापासून वाढलेली जवळीक पाहता पवारही एकत्र येणार का अशी चर्चा रंगली. नुकतीच पुण्यात अजितदादा आणि शरद पवार यांच्यात बैठकही पार पडली. अनेक बैठकांमध्ये दोघे एकत्र पाहायला मिळाले. त्यावरूनच पवारांच्या एकत्र येण्याची चर्चा रंगली. माध्यमांमधूनही हा फुगा फुगवला गेला. मात्र शरद पवारांना प्रश्न विचारला असता तोच फुगा त्यांनी फोडून टाकला. जनतेसाठी एकत्र आलो होतो, सरकारच्या प्रतिनिधीशी बोललो असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. बारामतीमध्येही शरद पवार, सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार हे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे शरद पवार यांनी दिलेलं उत्तर खरं आहे की खोटं आहे ते भविष्यात समोर येईलच. मात्र पवार आणि ठाकरेंची वाढलेली जवळीक हे भविष्यात खरंच काही राजकीय गणितं बदलवणार का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही जी काही चर्चा रंगली आणि त्यावर शरद पवार यांनी जे उत्तर दिलंय त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.